फुलांची कहाणी वसंताने लिहिली, फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कुणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली, कारण आमच्या आयुष्याची कहाणी बाबासाहेबांनी लिहिली. नमस्कार, मी कुमारी आर्या योगेश लके आपणास विनम्र अभिवादन करते. आज 14 एप्रिल म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती. या निमित्त मी आपल्याशी काही बोलू इच्छिते. मित्रांनो, ज्यावेळी समाजामध्ये धर्म अधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता, पापपुण्याचं व्यापारीकरण सुरू झालेलं होतं. अनेक वर्षांपासून चातुर्य न्याय व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबलेला होता. माणसांपेक्षा दगड धोंड्यांना जास्त महत्त्व आलेलं होतं. चार वर्णांमध्ये 4000 जाती निर्माण झालेल्या होत्या. सर्वसामान्यांच्या, अस्पृश्यांच्या अंगाला कोडं आलेली होती. त्यांना खायला भाकर मिळत नव्हती, प्यायला पाणी मिळत नव्हतं, चालायला रस्ता सुद्धा मिळत नव्हता. त्यांची ही अशी परिस्थिती असताना त्यांच्या व्यथा, वेदना आणि अश्रू यांची सैलत या नियतीला कळाली आणि नियतीने एका महामानवाला जन्म दिला आणि त्या महामानवाचं नाव म्हणजे बुद्धिसम्राट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मित्रांनो, बाबासाहेब म्हणजे काय? आचार्य अत्रे असे म्हणतात की बाबासाहेब म्हणजे बंड, मृत्युमंत बंड, ज्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड थैमान घालीत होते. बाबासाहेब म्हणजे जातीभेदावर सोडलेले चक्र होय. बाबासाहेब म्हणजे धर्म मार्तंडाच्या पोटात कोथळा फोडून आतडे बाहेर काढणारे वाघनखे होय. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच, कारण त्यांना दुसरा शब्द वापरायला जीभ तयार होत नाही. एवढे सामर्थ्य फक्त बाबासाहेबांच्या नावातच आहे. अख्ख्या विश्वात the symbol of knowledge म्हणून झळकणारे, ज्ञानाचा तेजस्वी सूर्य, ज्ञानाचा अथांग सागर, दीनदलितांचा कैवारी, हजारो वर्षांपासून चालत येणाऱ्या नदीचा प्रवाह मोडणारे, अन्यायी जुलमी शासन उठवून लावणारे विश्वरत्न, भारतरत्न, प्रजासूर्य, महामानव, महानायक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, ज्यांनी गुलामगिरीची साखळी तोडून या जगाला मुक्त केले. मित्रांनो, बाबासाहेब नेहमी म्हणत ही फक्त वही पेन म्हणजे शिक्षण नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे आणि शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण होय. म्हणूनच शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीनं विश्व घडवणाऱ्या 100 अलौकिक लोकांच्या नावांची यादी जाहीर केली.
त्यात चौथ्या क्रमांकावर जे नाव येतं ते म्हणजे doctor Bhimrao Ramji Ambedkar. London School of इकॉनॉमिक्सचा 8 वर्षांचा अभ्यासक्रम 3 वर्षात पूर्ण करणारे पहिले आणि शेवटचे व्यक्ती कोणी असतील तर ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच. माणसानं किती मोठं व्हावं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडून शिकावं. शाहूंनी मदत करावी, बाबासाहेब कोलंबियात जावं, तेथील शिक्षण पूर्ण करून पुन्हा भारतात परत यावं. कोलंबियात तिथे कोणी निग्रो म्हणवल्या जाणाऱ्या जातीच्या मुलानं, बराक ओबामा नावाच्या मुलानं त्यांची प्रेरणा घ्यावी आणि अमेरिकेचं राष्ट्राध्यक्ष व्हावं. अमेरिकेच्या वेशीवर बाबासाहेबांचा पुतळा स्थापन करावा. जो मुलगा लहानपणी वर्गाच्या बाहेर उंबऱ्यावर बसून शिक्षण घेतो त्याचाच पुतळा अमेरिकेच्या वेशीवर उभा राहतो, म्हणजेच जगाच्या ज्ञानाच्या वेशीवर उभा राहतो. ही खरंच किती अभिमानाची गोष्ट नाही का? ही किती अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट नाही का? इरादा होता लढण्याचा, समानतेने जगण्याचा. इरादा होता लढण्याचा, समानतेने जगण्याचा. शिक्षणाची धरू नकास, एक सूर्य आला उदयास. भीमाई रामजी बाबांचा लेख, लाखात नव्हे जगात एक, लाखात नव्हे जगात एक. धन्यवाद.